सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव आपण बघणार आहोत. या ताईंचा अनुभव जो कोणी आज ऐकणार आहे त्या प्रत्येकाच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. कारण जेव्हा मी हा अनुभव ऐकला माझ्या अंगावर देखील शहारे उभे राहिले. या अनुभवातून खूप शिकण्यासारखं आहे. स्वामींची भक्ती कशी करावी, स्वामींना कोणती भक्ती आवडते आणि ज्यांना कोणाला स्वामींचे खरंच दर्शन पाहिजे आहे, या जन्माचं सार्थक करायचं आहे, त्या प्रत्येकाने हा व्हिडिओ आज अगदी शेवटपर्यंत बघावा, म्हणजे तुम्हाला देखील स्वामींची भक्ती कशी करायची हे कळणार आहे. चला तर मग ताईंच्या शब्दात आपण या अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. नसे शास्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वताही, तुझे लेकरू मी अहंता मनाला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कोणाला. मला काही एक माहीत नाही, मी का बरं या जगात आली आहे, का बरं मी जन्म घेतला आहे. पण स्वामींनी आत्ता सर्व काही उलगडा केला आहे की माझं या पृथ्वीवरती जन्म का बरं झाला आहे. स्वामी भक्तांनो, खरंच स्वामी सेवेमध्ये प्रचंड ताकद आहे. स्वामी आपल्याला दाखवून देतात की आपलं जन्माचं सार्थक कसं करायचं आहे. मला अगोदर काहीच कळत नव्हतं, स्वामी सेवा काय, स्वामी काय, काहीच नाही. पण जेव्हापासून स्वामींच्या सेवेत आले तेव्हापासून आयुष्यात एक वेगळीच कायापालट झाली. कारण मी फार काही सेवा करते असंही नाही, थोडी तोडकी मोडकी सेवा करते, पण ती देखील स्वामींपर्यंत पोहोचते. पण माझी एक सवय आहे, मी जो कोणताही ग्रंथ वाचते ना, तो ग्रंथ वाचताना जी ओवी मला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत मी तिचे पठण करत असते. मग तो गुरुचरित्र असो, श्रीपाद श्रीवल्लभ असो किंवा स्वामीचरित्र असो, कुठलाही ग्रंथ असो, त्या ग्रंथातील जर मला ओवी समजली तरच मी पुढे जाते. ही माझी सवय आहे. त्यामुळे मला खूप सारं ज्ञान आलं असंही म्हणायला हरकत नाही. स्वामी भक्तांनो, एक दिवस असंच काय झालं ना, मी नाही का स्वामी सेवा करत होते, त्यावेळेस माझा मुलगा म्हटला की मला हरिश्चंद्रगड येथे जायचं आहे आणि मिस्टरांनाही भीमाशंकर येथे जायचं होतं. माझा जीव खूप कासावीस होत होता, कारण तेव्हा पावसाळ्याचे दिवस होते आणि हरिश्चंद्रगड कसा आहे हे सर्वांना माहीत आहे. पावसाळ्यात तिथे जाणं खूप धोकादायक असतं. मी माझ्या मुलाला साफ नकार दिला की तू जायचं नाही म्हणून. पण त्याने खूप आग्रह केला, हट्ट केला आणि वडिलांना देखील म्हटले की सर्व मित्र जाणार आहे, मला देखील जाऊ द्या, आईला सांगा ना. तेव्हा माझे मिस्टर म्हटले, अगं सर्वजण आहे तर त्याला जाऊ दे असं म्हटले. माझ्या मनात खूप भीती वाटत होती की नाही, याला जाऊ द्यायला नाही पाहिजे, पण मिस्टर म्हटल्यामुळे मला जाऊ द्यावं लागलं. मुलगाही गेला आणि मिस्टरही गेले. त्यानंतर काय झालं, मग ते गेल्यानंतर माझ्या दिवसभर मनात एकच होतं की याला जर काही झालं तर काय करायचं. स्वामी तुम्ही त्याचं रक्षण करा, त्याचा प्रवास सुखरूप होऊ द्या आणि त्याला सुखरूप माझ्यापर्यंत घरी आणा, एवढीच विनंती मी दिवसभर स्वामींना करत होते. मी माझे घरातली कामं पटपट आवरली आणि माझ्या पार्लरमध्ये मी गेली. माझं स्वतःचं पार्लर आहे, गावामध्येच पार्लर आहे. आणि मग मी पार्लरला गेली आणि तिथे स्वामींचा जप चालू होता, कारण कस्टमर वगैरे फार नव्हते. त्यामुळे माझं जो रेडिओ आहे, टेप आहे, त्यामध्ये कंटिन्यू तारक मंत्र आणि स्वामींचा जप चालू असतो. मग असंच माझा जप चालू होता. मग माझ्या मुलाचा फोन आला की मम्मी मी सुखरूप आहे आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघलो आहे. त्यावेळेस खूप छान वाटलं. त्या दरम्यान काय झालं होतं ना, मी प्रदीप दादांकडून सेवा घेतलेली होती. माझी आर्थिक अडचण ही खूप होती, त्यामुळे मी प्रदीप दादांकडून सेवा घेतली आणि दादांनी मला 11 वेळेस तारक मंत्राचं तीर्थ बनवायला सांगितलं होतं आणि त्याचबरोबर जी दत्त बावन्नी आहे तीही वाचायची आणि संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आणि श्रीपाद श्रीवल्लभ पारायण अशा मला सेवा दिल्या होत्या. आणि मी त्या दिवसापासूनच सेवेला सुरुवात केली होती. संध्याकाळची माझी सेवा सुरू झाली. मी एक तांब्या घेतला, तांब्या भरून घेतला आणि माझं जो तारक मंत्राचं तीर्थ आहे बनवायला ते मी सुरुवात केली. आणि मी दरवाजा उघडाच ठेवला होता. म्हटलं दरवाजा उघडाच ठेवूया, कारण मिस्टरांचा माझा कॉल झाला की ते म्हटले की मी 5-10 मिनिटांमध्ये घरी येत आहे. त्यामुळं म्हटलं मी जर सेवा करायला बसले, हे आले तर मला मध्येच उठावे लागेल. त्यामुळे मी दरवाजा उघडाच ठेवला आणि तांब्या भरून घेतला आणि सेवा करायला लागली. स्वामी भक्तांनो, जेव्हा मी तांब्यावरती हात ठेवला, हात ठेवल्यानंतर मग काय झालं ना की मी तारक मंत्र बोलू लागले आणि मी जसा जसा तारक मंत्र बोलत होती तसा तसा तांब्या हा खूप गरगर फिरू लागला. की असा फिरत होता. मी खूप दाबण्याचा प्रयत्न करत होते पण तो थांबतच नव्हता. अक्षरशः गरगर तो फिरत होता. मी मिस्टरांना दाखवलं आणि मिस्टरांनी व्हिडिओ देखील काढला. ते म्हटले की अगं आता कंटाळा आला, केव्हा रे करते, खरंच फिरत आहे असं ते म्हटले. आणि तो तांब्या मी 9:30ला सेवेला बसली होते. 9:30 ते 10:30 वाजेपर्यंत तो तांब्या गरगर फिरत होता आणि माझाही तारक मंत्र कंटिन्यू हा चालूच होता. पण काय झालं ना की आमच्या सोसायटीमध्ये पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे. मग पाणी आलं, पाणी आल्यानंतर ते पाणी तर भरावंच लागणार. मी स्वामींना म्हटलं की स्वामी आता बस ना, केव्हा फिरवता आहात असं मी स्वामींना बोलली. आणि मग खरंच तो तांब्या लगेच बंद झाला, फिरायचा बंद झाला. मग त्यानंतर सलग 21 दिवस हा तांब्या अशाच प्रकारे फिरत होता. मी सेवा करायला लागली, तारक मंत्र म्हणायला लागली की तांब्या गरगर फिरू लागायचा. मग असंच सर्वजण म्हटले, खूप अद्भुत चमत्कार आहे, खरंच तुझी भक्ती ही खूप महान आहे. मग म्हटलं की आता चला आपण श्रीपाद श्रीवल्लभ पारायण देखील करूया. स्वामींनी मला अशा छोट्या मोठ्या प्रचंड आत्तापर्यंत अनुभूती दिल्या आहेत, पण मला स्वामींचं आता प्रत्यक्षात दर्शन पाहिजे होतं. वार होता मंगळवार. मंगळवारी मी सकाळी उठली, म्हटलं की आता पारायणाला सुरुवात करूया. मग म्हटलं सगळं तयारी वगैरे केली आणि पारायणाला सुरुवात केली. आता पारायणाला सुरुवात केली, माझी सवय आहे की मी पहाटेच 3:30-4 वाजता उठते, सर्व आवरून 4:30 वाजता माझी सेवेला लागते म्हणजे लागते. 4:30 ते 7 वाजेपर्यंत माझी सर्व सेवा मी करून घेत असते, कारण दिवसभर मला कामामुळे वेळ मिळत नाही आणि दिवसभर कंटिन्यू मुखामध्ये नामस्मरण माझं हे कंटिन्यू चालू असतं. मग मी काय केलं ना की त्या दिवशी मला असं थोडंसं वेगळंच वाटत होतं. मी म्हटलं की स्वामी, आत्तापर्यंत तुम्ही मला खूप साक्षात्कार दिले, खूप प्रचिती दिली, पण बस झालं म्हटलं, मला तुमचं आता खरं दर्शन पाहिजे आहे. तुम्ही समोर येऊन मला दर्शन द्या, मला तुमचं दर्शन घ्यायचं आहे. असं मी स्वामींना बोलली की मला काही सांगू नका म्हटलं, की मला दर्शनच पाहिजे म्हटलं आज. असं मी स्वामींना म्हटली आणि रागातच बोलत होती स्वामींसोबत, मला तुम्ही दरवेळेस असंच करता, दर्शनच देत नाही, असे खूप हट्ट मी स्वामींकडे पकडला. माझी सेवा वगैरे झाली, घरची सर्व काम आवरून मी पार्लरला गेली. पार्लरवरती गेली, वेळ होती म्हणजे अगोदर 11 11:30 झाले असतील, क्लायंट वगैरे होते. त्यानंतर 12 ते 12:15 या दरम्यानमध्ये काय झालं की मला वॉशरूमला जायचं होतं. माझं वॉशरूम हे पाठीमागं आहे आणि तिकडे कोणी सहसा नसतं, त्यामुळे मग मी काय केलं, ते वॉशरूमला जाण्यासाठी गेली आणि 12:15 वाजता करेक्ट वॉशरूमला गेल्यानंतर तिथे इतका मोठा भगव्या कलरचा साप होता, नाग होता. आपले दोन हात जे असतात त्याचा फणा एवढा मोठा होता आणि तो पूर्ण माझ्यासमोर असा उभा राहिला आणि तो पूर्ण नाग असा हलत होता. त्याने सर्व बाजूनी गोल फिरला तो, नंतर माझ्याकडे बघू लागला. असं उंच, फक्त शेपटीवरती तो उभा होता आणि पूर्ण सरळ असा उभा होता. त्यावेळेस मी प्रचंड घाबरली. मला असं वाटत होतं की हा खरंच साप आहे का, इथे कसा साप आला. मी खूप घाबरली आणि ओरडाओरड करू लागली. पुढे गेली, सर्व माणसांना मी बोलून आणलं. त्यावेळेस 20-25 माणसं तिथे आले, सर्वजण शोधाशोध करू लागली. मी म्हटलं प्रचंड मोठा लाल कलरचा साप होता म्हटलं, बघा कुणीतरी. मला अक्षरशः खूप भीती वाटत होती. मनामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज हे नामस्मरण चालू होतं. त्यानंतर मग घरी आली आणि संध्याकाळी मिस्टरांना सांगितलं. त्यावेळेस मिस्टर म्हणले जपून करत जा, जपून जात जा, असं ते बोलले. मग काय झालं ना की मग संध्याकाळची कामे वगैरे आवरली.
कामे आवरून मी झोपली. आता मध्यरात्रीची वेळ होती, 1-2 वाजले असतील. त्यावेळेस काय झालं ना की माझ्या स्वप्नात स्वामी आले. जी माझी देवघरातील स्वामींचा फोटो मूर्ती आहे त्याच प्रकारे स्वामी आले आणि तिथे असे येऊन माझ्यासमोर बसले आणि स्वामी मला बोलू लागले, काय गं, सकाळी तर खूप ओरडत होती की आम्हाला दर्शन द्या, दर्शन द्या, आणि तुझ्यासमोर आलो तर तू आम्हाला घाबरून पळाली म्हणे. असं जेव्हा स्वामी म्हटले तेव्हा मला तडकन जाग आली की स्वामी म्हटलं. मग मी लगेच आंघोळ, त्यावेळेस 3, 3:30, 4 वाजले असतील, मग उठले, आंघोळ वगैरे केली आणि स्वामींना मुजरा केला आणि सर्वप्रथम स्वामींची माफी मागितली की स्वामी मला माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही, पण स्वामी अशा रूपात मला कधीच दर्शन देऊ नका, कारण मला सापांची खूप प्रचंड भीती वाटती. मी मोबाईलमध्ये जरी साप बघितला तरी माझ्या अंगावरती शहारे येतात आणि काटे उभे राहतात, मला प्रचंड भीती वाटते. अशी भीतीदायक स्वरूपात मला कधीच दर्शन देऊ नका, मला माफ करा, असं मी स्वामींना विनंती केली. स्वामी दुसऱ्या रूपात मला दर्शन द्या, मी तुम्हाला ओळखेन म्हटलं, पण या रूपात मला दर्शन कधीच देऊ नका, असं म्हटल्यानंतर दुसऱ्या दिवशीचं वाचन वगैरे झालं. पुन्हा कामावरून मी याच्या पार्लरला गेली. आता पार्लरला गेल्यानंतर 12:15 ते म्हणजे 12:30 वाजले असतील, 12:30ला 5-10 मिनिट कमी होते. <clears throat> त्यावेळेस म्हणतात ना की दत्त महाराजांचा त्यावेळेस भिक्षेचा टाईम असतो. त्यावेळेस काय झालं ना की मी क्लायंट होतं, क्लायंट करता करता माझा दरवाजा हा वाजला. म्हटलं कोण आलं म्हणून बघितलं तर एकदम अशी मळकट हिरवं लुगडं घातलेली बाई होती. इतकी थकलेल्या होत्या त्या आजी की त्यांना अक्षरशः चालता देखील येत नव्हतं, इतक्या थकलेल्या, असे हाताचे सुरकुट्या झालेल्या, खूप थकलेल्या होत्या त्या. आणि मग त्या मला माझ्या पुढे त्यांनी हात केला, तर मग मी काय केलं, पटकन आतमध्ये गेले, ड्रावरमधून 10 रुपये काढले आणि त्या आजींच्या हातामध्ये दिले. आता आजींच्या हातामध्ये 10 रुपये दिले त्यावेळेस त्या आजी मला म्हटल्या की तुझ्यावरती स्वामी महाराज आणि श्रीपाद श्रीवल्लभ यांची कृपा सदैव आहे म्हणे, तुझ्या पाठीशी ते कायम आहे. तर मग मी म्हटलं की तुम्हाला कसं माहिती म्हटलं की मी स्वामी महाराजांची सेवा करते. म्हणे नाही गं, मला माहीत आहे तू करते म्हणे त्यांची सेवा, तर तुझ्या याच्या दुकानावरती स्वामींचा फोटो आहे ना, त्यामुळे मी ओळखलं. त्या असं म्हटलं. त्यावेळेस माझ्या मनात काहीच आलं नाही की म्हटलं आता आज ती आजी त्यांनी बघितलं म्हणून हे केलं. तर त्यानंतर पुढे काय म्हटल्या की तुझं खूप चांगलं होईल म्हणे, असा आशीर्वाद मला दिला. त्यानंतर त्या म्हटल्या का गं तू गाणगापूरला गेली तर तिथून एक वस्तू आणायची विसरून गेली म्हणे. तर मी म्हटलं मी कुठली वस्तू आणायची विसरून गेले आजी? तर म्हणे तू विभूती आणि चंदन आणायचं, तिथलं चंदन आणायचं विसरून गेली म्हणे. तर मी म्हटलं हो आजी, माझी पर्स त्यावेळेस हरवली होती आणि मग त्यामुळे त्या गडबडीत मी विसरून गेली, मी आणलंच नाही म्हटलं, असं मी त्यांना म्हटलं. आणि मग म्हटलं, मग मी काय केलं की त्यांच्या पाया वगैरे पडली आणि म्हटलं आता हे स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ आहे म्हटलं की तुम्ही स्वामी महाराजच तुमच्या रूपात माझ्याकडं आलं, असं देखील मी म्हटलं.
आणि मग मी दरवाजा लावून घेतला. मग दरवाजा लावल्यानंतर पण माझ्या मनात पुन्हा प्रश्न आला की या आजींना कसं कळालं की मी गाणगापूरला गेलेली होती. म्हणून मी त्यांना पुन्हा विचारण्यासाठी दरवाजा उघडला तर त्या आजी मला कुठेच दिसू नाही लागल्या. मग मी तिथं जवळपास 4-5 हे दुकान आहेत तिथे विचारले, अशा आजी दिसल्या का? खूप लांबपर्यंत बघितलं, सगळीकडे बघितलं, पण मला त्या कुठे दिसेना. खूप शोधलं मी त्यांना, जवळपास 15 ते 20 मिनटं त्यांना मी शोधत होते, पण त्या मला कुठेच सापडल्या नाही. आणि कुणीही म्हटलं की अशा आजी आम्ही कुणी बघितल्याच नाही. त्यावेळेस खूप पश्चाताप झाला की स्वामी प्रत्यक्षात तुम्ही आलात म्हटलं, मला दर्शन दिलं आणि मी तुम्हाला आज देखील ओळखू शकले नाही म्हटलं. एवढं मनाला समाधान वाटलं की बरं झालं मी दर्शन घेतलं, एवढं मला भारी वाटलं. त्यानंतर मग असाच माझा मावस भाऊ आहे ना, तो याला गेला. अचानक मी काय केलं की व्हिडिओ कॉल लावला. मी कधीच कुणाला व्हिडिओ कॉल करत नाही, पण त्या दिवशी कसा चुकून माझ्याकडून व्हिडिओ कॉल लागला हे मलाही कळालं नाही. आणि तो म्हटला की अगं तू आज व्हिडिओ कॉल कसा केला? तर मी म्हटलं काय माहीत बाबा, माझ्याकडून लागला म्हटलं. तर ते म्हणे जाऊ दे, तुला एक आश्चर्याचा धक्का द्यायचा आहे. तर मी म्हटलं धक्का का बरं रे, काय झालं? तर त्याने मला दाखवलं की तो कुठे आहे. तो अक्षरशः गाणगापूरमध्ये होता. ते बघून मला खरंच खूप छान वाटलं आणि मी म्हटलं अरे मला पण दर्शन दे. मग त्याने मला मोबाईलमधूनच दर्शन वगैरे दिलं आणि त्याला म्हटलं अरे माझी नाही का तिथून एक आणण्याची इच्छा आहे, तुम्हाला विभूती आणि ते हे घेऊन ये म्हटलं, चंदन घेऊन ये म्हटलं. तर तो म्हटला ठीक आहे मी घेऊन येतो. आणि ती देखील इच्छा पूर्ण झाली. श्रीपाद श्रीवल्लभ पारायण खूप छान पद्धतीने माझं पार पडलं, कारण 2 वेळेस साक्षात स्वामींनी दर्शन दिलं, गाणगापूरची विभूतीही घरी आली, सर्व झालं. मी फार करते असं नाही, पण अंतकरण जे काही करते ना ते खरंच स्वामी भक्तांनो खूप अंतकरणापासून करते, खूप मनापासून करते. जेव्हा मी पारायण करते ना तेव्हा माझं लक्ष कुठेच नसतं, फक्त स्वामी चरणाजवळ असतं. आणि रोज स्वामींना एकच विनंती असते की स्वामी माझ्याकडून तुमच्या चरणाची खूप सेवा करून घ्या, तुम्ही मला आत्तापर्यंत खूप काही दिलं आहे, मी खूप सुखी आहे, खूप समाधानी आहे, तुम्ही फक्त माझ्यासोबत कायम राहा, सर्वांना सुखी ठेवा, सर्वांचं भलं करा, जे कोणी दुःखात आहेत त्यांना सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहा, असं मी स्वामींना रोज विनंती करत असते. बाकी त्यांच्याकडे काहीच मागत नाही, एवढीच फक्त तोडकी मोडकी माझी भक्ती आहे. आणि माझे जे काही प्रश्न होते ते सर्व प्रश्न सोडले. स्वामी भक्तांनो, खरंच श्रीपाद श्रीवल्लभ हे पारायण आयुष्यात एकदा तरी केले पाहिजे, कारण यामध्ये जेव्हा कलियुगात काय घडणार आहे, आत्ता आपण ज्या सिच्युएशनमध्ये आहे ती सर्व सिच्युएशन त्यामध्ये सांगितलेली आहे. प्रत्येकाने एकदा तरी हे पारायण करावं आणि प्रचिती घ्यावी. या पारायणामध्ये साक्षात दत्त महाराज, स्वामी महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ, भगवान नृसिंह सरस्वती महाराज कुठल्याही रूपात येऊन दर्शन देतात म्हणजे देतात. त्यांची आपल्याकडे एकदा स्वारी येते. त्यामुळे प्रत्येकाने हे पारायण करण्याची मला असं वाटतं, प्रत्येकाने आवर्जून हे पारायण करावं असे मला आलेले आत्तापर्यंतचे हे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होते. खरंच किती छान प्रचिती, अंगावरती अजून देखील शहारे उभे राहिलेले आहे. खरंच ताई, तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला स्वामींनी ही प्रचिती दिली. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.